सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
ऐन उन्हाळ्यात भिवंडीत पुढील पाच दिवस कमी दाबाने पाणी. भिवंडी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धामणकर नाका येथील वऱ्हाळदेवी जलशुद्धीकरण केंद्रात देखभाल, निगा आणि दुरुस्तीची आवश्यक सेवेतील कामे शनिवारी पंधरा फेब्रुवारीपासून हाती घेण्यात येणार आहेत. ठाणे भिवंडी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धामणकर नाका येथील वऱ्हाळदेवी शुद्धीकरण केंद्राची देखभाल, निगा आणि दुरुस्तीची अत्यावश्यक सेवेची कामे शनिवारी पंधरा फेब्रुवारीपासून हाती घेण्यात येणार आहेत. या कामांमुळे ऐन उन्हाळ्यात भिवंडीत पुढील पाच दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका क्षेत्रात धामणकर नाका येथे वऱ्हाळदेवी पाच दशलक्ष लिटर जलशुद्धीकरण केंद्र आहे. या केंद्रापासून भिवंडी शहरात पाणी पुरवठा करण्यात येतो. या केंद्राची देखभाल, निगा आणि दुरुस्तीची अत्यावश्यक सेवेची कामे शनिवारी पंधरा फेब्रुवारीपासून हाती घेण्यात येणार आहेत. त्यामुळे भिवंडीतील काही भागात पुढील दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होणार आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सागर राऊत.